तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता कांद्याचं बियाचं चालू आहे. आता समजायचेच कांद्याचं बी निघू राहिलं. पण मागच्या वर्षी काय केलं तर आता काय माहिती भाव राहतो का नाही राहत ते काही मला माहिती नाही. पण मग भावाचं तर काही सांगताच येत नाही. पण मग त्याचं खत भिजवायची भाव नक्की वाढेल राहत्या, कारण की दरवर्षी हजार रुपयाची गोणी त्याने दीड हजार रुपयाला करून टाकली, म्हणजे शेतकऱ्याला पूर्ण मार निघालाचं काम करू राहिले ते टोटल. आणि त्याचे भाव तर अजिबात कमी होत नाही. पण मग आपल्या शेतकऱ्याचा माल थोडासा बी निघायला लागला ना, त्याच्यामध्ये ते इतके भाव डाऊन करून देते ना, तर लगेच शेतकऱ्याला की असं मेला बी तर त्याला काही घेणार नाही राहत त्या त्या गोष्टी संग. पण मग त्याचा भाव कधी ते सोडणार नाही. आणि ह्या असं आपली निवडणूक ते आली का त्याचं फक्त गमती पाहायच्या, फक्त आम्ही हे करतो आणि आम्ही ते करतो शेतकऱ्यासाठी, आणि शेतकऱ्यासाठी अजिबात काही करत नाही ते. फक्त भाव जास्त व्हायला असले थोडेफार मालाचे का पुन्हा आयात करून घेते ते. तर तेव्हा बी असंच झालं, मागं भाव वाढा होता चांगला कापसाचा भाव, कापसाचा हो का मक्काचा हो का कोण्या बी गोष्टीचा हो, जर कधी भाव वाढा ना तर ते काय करते आलं की आयात करून घेते. आता मांग आता मागं आपल्याला तर माहिती आहे, टमाट्याचे बारा महिने झाले भाव बरे वाढत होते, शंभर रुपये किलो झाले. तर त्याला इतकं जड होऊन गेलं तर ना कोणी म्हणालं की चारशे रुपये किलो झाले, इतकं त्याने हे करून दिलं. तर तर असं त्याला वाटतं थोडंफार बी शेतकरी वर यायला लागलं ना तर शेतकऱ्याचा अजिबात फायदा झाला नाही पाहिजे, फक्त तोट्यात गेलं पाहिजे. फक्त तेच त्याचं हे राहतं, शेतकऱ्याचा अजिबात फायदा होऊ देत नाही ते लोक. आणि याचाच फायदा पाहिजे, त्याचाच फायदा पाहिजे फक्त, आणि शेतकऱ्याकडे अजिबात लक्ष देत नाही. आणि ज्यावेळेस त्याची निवडणूक आली त्यावेळेसच फक्त शेतकऱ्याला आम्ही तुमच्यासाठी हे करू, आम्ही तुमच्यासाठी ते करू, आणि ते कोणीच काही करत नाही. असं कोणीच नाही का ते आपल्या शेतकऱ्यासाठी फक्त हे करतं म्हणून सनी. तर पहिले पहिले हे करते ते लोक, आणि नंतर सरी त्याला काहीच घेणं नाही राहत शेतकऱ्यासंग. तर कारण की ते पीक विमा बी भरतो ना आपण, तर पीक विम्याचं बी तसंच राहतं. तर काय श एक रुपयात पीक विमा भरा म्हणे, ते पीक विमाचे पैसे काय माहिती पडले कोणालाच पडे नाही ते पैसे. फक्त सऱ्यांना इतकी मरमर केली ती पीक विमा भरायला, आणि पैसे तर पडायचा पत्ता नाही. म्हणजे असे पैसे देत नाही ते, फक्त आपोआप उठून देत्या. काय ते एक रुपयात पीक विमा भरा म्हणे आणि प्रत्येकाला पैसे पडतील. तर ते पीक विम्याचे पैसे तर अजिबात पडेल नाही, कारण की आम्हाला तर काही पडले नाही आता लोक. तर त्याच्यानं मी सांगितलं तुम्हाला, आम्ही बी भरेल होता, पण मग असं वाटतं ना माणसाला, असं आपण ज्यावेळेस असं कटळून जातं ना माणूस, त्यावेळेस ते काय करते देत्या. म्हणजे असं शंभरमधून दहाच जणं भरत्या, कारण की कटळून जायला राहते ते लोक. त्याला असं वाटतं आता पडन तेव्हा पडन, पण मग त्याच्यामधून लोक कटळू कटळू काय करत्या ते भरणंच सोडून देऊन देत्या, कारण की जीव कटाळून जातो. कारण की आपण काम वावरातलं काम सोडून देतो, आणि तिकडे हिंडतो तर असं वाटतं ना माणसाला भेटन म्हणून सनी आशा राहते. कारण की कधी कधी पाऊस साथ देतो तर भाव साथ देत नाही, भावानं साथ दिला तर पाणी साथ देत नाही. असं शेतकऱ्याचं चौकडून मरण राहत असतं. पण मग असं कधीच नाही झालं का शेतकऱ्याचा चांगला फायदा होऊ द्याला म्हणून या लोकांनी. कारण की थोडासा बी भाव वाढा ना तर या लोकायला असं होतं ना, काय करा या शेतकऱ्याचं बा म्हणजे फायदाच झाला नाही पाहिजे. नाही ते पीक विमा भेटू देत ना काहीच भेटू देत, शेतकऱ्याला काहीच भेटू देत नाही राहत. तर आता चालू आहे कांद्याचं, तर काय माहिती. तर आम्ही काय केलं तर मागच्या वर्षी तर लावला होता कांदा, तर ह्या वर्षी तर आम्ही काही लावेल नाही. आता आपल्याला तर माहिती पाणी नव्हता, तर तुरळक शेतकऱ्यानं लावेले, त्याला पाणी आहे ते एखाद्यानं लावेले. काय माहीत त्याला भाव भेटतो की नाही भेटत, असं राहायचं. तर आम्ही काय आम्ही काय केलं तर मागल्या वर्षी तर कानातले मोडून सनी केलं तर लावला होता बरं. आणि आम्ही कधीच कांदा लावत नाही, पण असं वाटतं ना माणसाला याच्यात नाही भेटलं तर याच्यात तरी भेटन, पण मग तसं काहीच होत नाही. कारण की असं ते लोक काय करत्या, एखाद्या गोष्टीचा भाव वाढवला का प्रत्येक शेतकरी ते लावून देतो. आणि मग त्याच्यात काय होतं, एकाचा बी फायदा म्हणजे फायदाच होऊ देत नाही ते लोक. असं राहतं, कोणाचाच फायदा त्याला होऊ द्या वाटत नाही. तर मग म्हणणं फक्त एवढंच आहे का शेतकऱ्याचा तुम्ही काही करा नका करू, पण शेतकऱ्याचा तर फायदा करा कमीत कमी. निवडून आले तर शेतकऱ्याला पुढे न्यायचा प्रयत्न करा कमीत कमी. कारण की शेतकऱ्याला तेवढीच आशा राहते, पीक विमा भेटला पाहिजे आणि आपलं हे भेटलं पाहिजे म्हणून सनी आपल्या मालाला भाव भेटला पाहिजे. कारण की शेतकरी ना लय जीव तोडून करत राहतो, कारण की तो त्याचा हमी भाव ठरवेलच राहत नाही. त्याचा खत बिजोईचा पहा तुम्ही प्रत्येक गोष्टीचा त्यानं हमी भाव ठरवेले, पण मग आपल्या शेतकऱ्याचा ना त्यानं कधीच हमी भाव ठरवेल राहत नाही. ते काय करत्या, आठ हजार करत्या तर लगेच सात हजार करून द्या त्या. असं वाटतं शेतकऱ्याला आता आठ झाला तर नऊ तरी होईन, त्या आशेनं तो ठेवतो. पण मग ते काय करत्या, डायरेक्ट असं सात करून देत्या. सात केला केलं की साडेसहा आणि पाच, मग असं झालं का शेतकरी पुरं खचून जात राहत त्याच्यामध्ये. आणि ते त्याचं ते चालू आहे ते चालू ठेवत्या. पण असं नाही आता ह्यो भाव ठरवला ना दहा हजार किंवा नऊ हजार तर ह्योच भाव द्या म्हणून शेतकऱ्याला, तसं नाही त्याचं. पण मग त्याचा खत बिजवायचा ना त्यानं पक्का भाव ठरवला राहतो का आपल्याला याच्याकडून इतकेच पैसे घेणे आणि इतकंच याला देणे म्हणून सनी. आणि शेतकरी बिचारा दिवसच त्याला, कारण की आशा राहती ह्या वर्षी नाही भेटलं तर काय झालं पुढल्या वर्षी होईल म्हणून सनी. पण मग ते तसं होऊच देत नाही, कारण की त्याला फक्त शेतकरी मारणी घालायचं पडेल राहतो असं राहतं. आणि आपला बिचारा शेतकरी टाकतच राहतो शेतीमध्ये आणि करतच राहतो. तो कधीच ऊन ताण असं कधीच पाहत नाही आणि त्याचे लेकरं बी पाहत नाही, कारण की लहान लहान लेकरं घेऊन सुद्धा आपण वावरात काम करत राहतो असं राहतं. पण मग तसं नाही त्याचं, ते असं अजिबात शेतकऱ्याचं जीवाचं जाणत नाही.